Megha Engineering and Infrastructure Limited कंपनीचे मढ येथे नियमबाह्य काम. Megha Engineering and Infrastructure Limited कंपनीच्या नियमबाह्य कामामुळे जीवितहानी होण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं इलेक्टोरल बॉन्डबाबत मोठा निर्णय दिला होता. सर्वोच्च न्यायालयानं इलेक्टोरल बॉन्ड योजना रद्द केली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की इलेक्टोरल बॉन्ड योजना ही अवैध आहे. या योजनेनुसार या कंपनीनं राजकीय पक्षांना 960 कोटींची देणगी दिल्याचं उघड झालं होतं. या कंपनीवर CBIमार्फत गुन्हासुद्धा नोंद झाला आहे. तरी या कंपनीमार्फत अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत. त्यांना स्थानिक पातळीवर प्रशासन मोठ्या प्रमाणात उघड सहकार्य करत असल्याचं दिसून येत आहे. मढ येथे गेली 4 महिने झाले हे काम सुरू असून ही या कंपनीकडे JCB आणि इतर महत्त्वाचे पुरेसे रस्त्याचे काम करण्यासाठी साधन नसल्याचं दिसून येत आहे. रस्त्याचं काम सुरू असताना बॅरिकेड लावले जात नाहीत. मशिनरी सुरू असताना वाहतूक नियंत्रण नाही. रस्त्याचं काम सुरू असताना रोड इंजिनियर, अदानी पॉवर कंपनीचे कर्मचारी नाहीत. मनपा पाणी विभागाचे अधिकारी नाहीत. यामुळे कधी वीज पुरवठा खंडित होतो तर कधी पाण्याची लाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया जातं. अवैध कोणीही पाण्याची लाईन घेत आहे तर जागोजागी खोदून ठेवलं आहे. याकडे परिपूर्ण महापालिका विशेष उपायुक्त किरण दिघावकर यांचं नियंत्रण नसल्याचं नागरिकांचं मत आहे. रस्ते खोदून जिथे बॅरिकेड न लावल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.